नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी पाढे कसे तयार करायचे ते आपण शिकलो. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्या दोन अंकी पाढ्याचा वापर गुणाकार करण्यासाठी कसा करता येईल हे आपल्याला शिकायचं आहे. तरी प्रथम आपण काय करू की हा एक मी या ठिकाणी छत्तीसचा पाढा घेतलेला आहे. जसं की इकडे लक्ष द्या, आठ हजार नऊशे चार गुणिले छत्तीस. मग आपल्याला छत्तीसचा पाढा पाठ नसतो, म्हणून काय करायचं, छत्तीसचा पाढा या ठिकाणी तयार करायचा. पाढा तयार करण्यासाठी आपण काल ज्या पद्धतीनं पाहिलं त्या पद्धतीनं अगोदर एकक स्थानचे अंक या ठिकाणी लिहून घ्या. आठ चार शून्य सहा दोन आठ चार आणि शून्य. आता काय करायचं की या ठिकाणी हा पूर्ण पाढा आणि हा दशकचा अंक या दोघांची काय करायची, बेरीज करायची. या ठिकाणी तीन आणि शून्य तीन, सहा आणि एक सात, नऊ आणि एक दहा, बारा आणि दोन चौदा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस आणि तीस आणि सहा हे झाले छत्तीस. आता या ठिकाणी आपण हा छत्तीसचा पाढा तयार केला. आता या पाढ्याचा वापर करून आपल्याला अगदी सहजपणे हा गुणाकार सोडवता येतो. छत्तीस गुणिले चार म्हणजे एक दोन तीन आणि चार. छत्तीस चौक येतात एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसशी चार, हातचे आले चौदा, हातचे किती आले चौदा. छत्तीस शून्य शून्य आणि चौदाशी पुन्हा किती लिहितो आपण चार, हातचा आला एक. छत्तीस नऊ, छत्तीस नऊ किती होतात तीनशे चोवीस, तीनशे चोवीस आणि हा एक तीनशे पंचवीस किती झाले तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीसशी पाच, हातचे आले बत्तीस, ते लिहायचे आठच्या डोक्यावर. आता छत्तीस गुणिले आठ किती होतात, छत्तीस गुणिले आठ होतात दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि आपला हातचा किती आहे बत्तीस, म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हातचा मिळवायचा बत्तीस.
किती व्हायला लागले? आठ आणि दोन दहाशे शून्य, हातचा आला एक, आठ आणि तीन अकरा आणि एक बाराशे दोन, हातचा आला एक, दोन आणि एक तीन, म्हणजे किती आलं उत्तर? तीनशे वीस. आता समोर अंक नसल्यामुळं आपल्याला आता या काही हातचा द्यायचं काम नाही, म्हणून तीनशे वीसशी तीनशे वीस. आता किती आलं उत्तर आपलं या ठिकाणी पहा, तीन लक्ष वीस हजार पाचशे चौवेचाळीस. पहा, अगदी सहजपणे कोणतीही जास्त आकडेमोड न करता आपण हा दोन अंकी पाढा तयार केला आणि या दोन अंकी पाढ्याचा वापर करून, साध्या बेरजेचा वापर करून आपण या ठिकाणी हा एवढा मोठा गुणाकार अगदी सहजपणे जास्त गुंतागुंतीचे आकडेमोड न करता आपण सहज सोडवला. आणि म्हणून या अशा पद्धतीनं एकदा आपल्याला पाढे तयार करायची सवय लागली की आपण गुणाकार आणि भागाकार ही क्रिया अगदी सहजपणे करू शकतो. त्यामुळं तुम्ही या पाढे तयार करण्याचा जास्तीत जास्त सराव करा आणि गुणाकार आणि भागाकार करण्यामध्ये तरबेज व्हा.